राज्यसेवा पूर्वपरीक्षेची पंचवीसची की आलेली होती मागं आणि त्याप्रमाणे अनेकांनी त्यांचे त्यांचे स्कोअर कॅल्क्युलेट केलेले आहेत. तर <clears throat> बऱ्याच जणांचा काय प्रश्न आहे, विशेषतः जे लोक एकशे पाचच्या वरती आहेत, कॅटेगरी कोणती पण असू द्या, आणि एकशे बाराच्या आतमध्ये आहेत, एकशे पंधराच्या आतमध्ये आहेत, एकशे पाचच्या पुढे आहेत मात्र, म्हणजे लक्षात घ्या, तर अशा लोकांचं बऱ्याच क्युरी आहेत किंवा इव्हन आमचे जुने ऑफलाईनचे कॅन्डिडेट किंवा वेग दोन्ही अंमलबजावणी लक्षमधल्या पण काही लोकांनी एक्झाम दिलेली आहे, तर त्या लोकांचं असं झालेलं आहे की मग पुढं काय करावं लागेल. तर लक्षात घ्या, ज्या लोकांचे स्कोर शंभरपेक्षा कमी आहेत ते उलट पुढं आता डायरेक्ट कामाला लागलेले आहेत, म्हणजे लक्षात घ्या रुद्रमसाठी किंवा काय. पण जे लोक एकशे पाचच्या पुढे आहेत तर ते बघा द्विधा मनस्थितीत आहेत, मग Combine करू की राज्यसेवा करू. आणि त्यामध्ये चांगली मागच्या दोन चार महिन्यामध्ये म्हणजे पूर्वपरीक्षेच्या अगोदर मेनची तयारी बऱ्यापैकी चांगली असणारी मुलं सुद्धा ह्यामध्ये आहेत आणि ते नाईलाजाने का होईना तर ते आत्ता Combine करत आहेत, लक्षात घ्या. म्हणजे ते पण त्यांच्या डोक्यात आहे, मग तरी पण सुटलो तर, काटावर सुटलो तर. आणि कट ऑफचं प्रिडिक्शन बघा कुणालाच करता येत नाही, ते आता एकशे सत्तावीस एकशे पन्नास वर येऊन पोचलेलं आहे, म्हणजे जागांचं गणित. आणि मग त्यावर ते जरा दोन मिनिटं बोलतो सुरुवातीला की लक्षात घ्या, गेल्या वेळचा दोन हजार चोवीस हा लास्ट एमसीक्यू अटेम्प्ट होता आणि हा पहिला वर्णनात्मक अटेम्प्ट आहे वीस पंचवीसचा. परंतु उपस्थिती अतिशय कमी होती. मग एक गोष्ट अशी आहे नक्की की जो मेन फोर्स होता म्हणजे एमसीक्यूचा, म्हणजे एमसीक्यू एक्झामची तयारी करणारा जो वर्ग आहे तो जो मुख्य फोकस होता तो तोही काय झालेला आहे, त्यांची अनुपस्थिती ती प्रकर्षानं जाणवलेली आहे तिथं. त्यामुळं कट ऑफ ह्या वेळेला अनेक फॅक्टर्स आहेत, फक्त जागा हा फॅक्टर राहणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे बघा. आणि त्यामुळं मग हे जे काटावरचे लोक आहेत ना, जे स्वतःला त्यांना समजतात, ते स्वतः पण मान्य करतात आपण काटावर आहोत, ते लक्षात घ्या, त्यांना वाटत नाही की आपण नसणारच म्हणून. असं असतं तर मग त्यांनी डायरेक्ट Combineची तयारी फुल फ्लेजनं चालू केली असती, पण तसं घडताना दिसत नाही. तर ह्या चर्चेतनं मी तुम्हाला एक चार पाच गोष्टी तुमच्या निदर्शनाला आणू इच्छितो. म्हणजे एक लक्षात घ्या की जर एखाद्यानं असं माना की असा स्कोर असणारे लोक की बाबा आपण आता नाही Combineच पूर्ण वेळ करू, माझी घरची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, माझं आता वय होत आलं, मला पुन्हा ताण येतो, हातात काहीतरी पाहिजे, आणि Combineची फुल फ्लेज तयार केली, तर त्या लोकांना माझा असा प्रश्न असतो बघा, तरी पण तुम्ही ताकदीनं भिडला एकवीस डिसेंबरला तरी तुम काय गॅरंटी आहे की तुमचा चांगला हाय स्कोर येईल म्हणून, सिक्स्टी फाईव्ह सेव्हन्टी असा स्कोर येईल, काय गॅरंटी आहे? अभ्यास चांगला असतो, लक्षात घ्या, खूप जणांचा चांगला असतो, तर तो एक जुगारा टाईपच प्रकार आहे हो. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे चांगली तयारी असताना सुद्धा कदाचित त्याला एक अँगल पण आहे बघा, कोणता प्रेशरचा. म्हणजे पूर्ण वेळ तुम्ही फक्त Combineची तयारी केली तर pressure built up built up built up होत शेवटच्या आठवड्यात मग आता माझी राज्यसेवा पण जाते किंवा काय नाही, माझ्या हातात काय नाही, माझ्या हातात काय नाही, त्यातनं ते Combineचा स्कोर मग ते below fifty, fifty two, fifty five असा येतो स्कोर. असा गेल्या वेळचा सुद्धा अनुभव आहे, फक्त गेल्या वेळचा नाही, त्याच्या मागच्या वर्षांचा सुद्धा. तर हा एक त्यात फॅक्टर आहे. दुसरी अशी एक गोष्ट आहे बघा की मी आता दोन तीन विद्यार्थ्यांशी बोलताना त्यांना बोललो सुद्धा की समजा एक गृहीत धरा की तुमची एकवीस डिसेंबरचा पण चांगला स्कोर येतोय आणि कदाचित पुढे जाऊन तुमची राज्यसेवा पूर्वपरीक्षा पण सुटते त्या काटाच्या स्कोरवर, आणि मग जर तुम्ही तिथून पुढं पूर्ण वेळ जर कंबाईन करायचा निर्णय घेतला तर कंबाईनची मेन्स देऊन पोस्ट मिळण्याची शाश्वती किती, आणि जर तुम्ही कंबाईन पूर्ण स्किप केली आणि राज्यसेवा वर्णनात्मक करायचा डिसिजन घेतला आणि त्याचं काय तर थोडं तुम्हाला जुजबी आधी तुम्ही केलेलं आहे किंवा त्याच्याबद्दल किमान भीती नाही आहे तुमची, म्हणजे आत्तापूर्वी काय थोडंफार केलेलं आहे आणि भीती अजिबात नाही, तुम्हाला लिहिण्याबद्दल आवड आहे वगैरे काय, तर त्या मुलाची त्या कॅन्डिडेटची राज्यसेवा सुटण्याची शक्यता किंवा इंटरव्ह्यू कॉल येण्याची शक्यता किती? तर माझं मत त्या राज्यसेवा करणाऱ्याच्या पारड्यात आहे. लक्षात घ्या, बऱ्याच जणांना माहित आहे ते ग्राउंड रिले रिअलिटी मांडणारा मी माणूस आहे, ते कुणाला तिथे हे चापुलकी ज्याला काय म्हणतो ना, ते कुणाला सांत्वन वगैरे काय त्या स्कोरचं करायचं माझी अजिबात इच्छा नाही. पण लक्षात घ्या, मुद्दा महत्वाचा लक्षात घ्या, इथं काय आहे की असं मी बोलत असताना माझ्या पुढं काय लोक आहेत लक्षात घ्या, तर ते लोक राज डिस्क्रिप्टिव्हला टिकणार लक्षात घ्या, पण तुलनेनं मला कंबाईनचं त्यांचं गणित बरोबर वाटत नाही. तर म्हणजे ती का गोष्ट आहे बघा, तर कंबाईनवर आता राज्यसेवा जी सुटणार आहेत संभाव्य म्हणजे संभाव्य ती सुद्धा लोक काय लोक कंबाईनचा करायचा निर्णय घेतलेला आहे आणि कम राज्यसेवेपूर्वी एमसीक्यू करणारे लोक आणि ते आता कंबाईनकडे पूर्ण उतरले आहेत. याच्या विरुद्ध चित्र दिसेल. म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षेला तुम्हाला अनुपस्थिती वर्गात जास्त दिसली, पण इथं आता सगळा राज्यसेवेचा भरणा तुम्हाला कंबाईन मध्ये दिसेल आणि ते मेरिट हा हाय जाणार आहे आणि कच्चा अभ्यासला चालतच नाही तिथं तिथं सुद्धा. तुलनेनं राज्यसेवेचं जर तुम्ही एक सर्कल पूर्ण केलं पहिल्या अटेम्प्टला आणि योग्य प्रकारे अगदी टाइम बाउंड आणि योग्य प्रकारचं इव्हॅल्युएशन करून जिथल्या तिथं गोष्टी जर तुम्ही ज्याला म्हणतो ना ऑप्टिमम म्हणजे वेळेचं सगळ्या गोष्टी रिसोर्सेसचं युटिलायझेशन करून तुम्ही जर योग्य प्रकारे त्या परीक्षेला सामोरं गेला तर पहिलीच तशा प्रकारची मेन्स असण्याचा एक ज्याला म्हणतो ना एक ऑब्व्हियस ज्याला ऍडव्हान्टेज आहे तो बघा घेता येईल, म्हणजे असं माझं मत आहे. मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्ही राज्यसेवा करा असं म्हणायला मी तर अजिबातच आलेलो नाही, तुमच्या मनाचंच ऐका, पण तुम्हाला एक निर्णय घ्यायला सोपं जावं किंवा तुमच्या मनात ज्या काय द्विधा मनस्थिती झालेली आहे समजा तिथं काय प्रश्न तुमचे डोक्यात घोळतायत त्याला एक सोल्युशन भेटण्यासाठी एक मदतगार माझी ही चर्चा किंवा माझा हा संवाद होईल असं मला वाटतंय अनेक लोकांशी बोलल्यानंतर, हे लक्षात घ्या. आता दुसरा एक तुम्हाला एक संदर्भ सांगतो की इव्हन काय लोक जे ग्रुप सीच्या पोस्टवर आहेत ते सुद्धा जरा जरा त्यांच्या डोक्यात कंबाईन येते. मी किती वेळा सांगितले बऱ्याच व्हिडिओमधून की सी वाल्यांनी ज्यांच्या हातात ग्रुप सी ची पोस्ट आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह बऱ्यापैकी करतायत असे रुद्रमधले पण लोक आहेत, त्यांनी विनाकारण कंबाईन ग्रुप बी आणि त्या कंबाईनच्या नादीच लागू नका. स्पष्ट आहे बघा, आता किती वेळा सांगायचं. त्यामुळे वैयक्तिक सांगण्याची सुद्धा वाट बघू नका तुम्ही. तुम्ही डायरेक्ट राज्यसेवाच करायला पाहिजे. भले आत्ता नाही झालं तर वीस सव्वीस करायलाच पाहिजे. सर्व्हिस जोपर्यंत तुमचं वय आहे तोपर्यंत करायला पाहिजे राज्यसेवा, लक्षात घ्या. काही लोक माझ्या डोळ्यासमोर पुन्हा नाव आहे, अतिशय चांगले लिहितात, पण ते तळ्यात मळ्यात आहेत असं मला दिसतं. हे आता अजून एक मुद्दा सांगतो तुम्हाला की नाही तरी पण एक माझं मन सांगतं की नाही मला जरा कंबाईन करायचंच आहे आता तरी पण, आणि पूर्ण वेळ नाही करायचं, पण मला राज्यसेवा पण काय सोडायचं नाही. मग ह्या लोकांनी काय करायला पाहिजे लक्षात घ्या. तर एक रोज मग एक तीन तास म्हणजे तीन, मग कुणी चार तास कुणी पाच तास निम्मा वेळ म्हणजे कंबाईनचं ते चालू ठेवायचं. आणि जास्त करून एक तारखेपासून टेस्ट डायरेक्ट तुम्ही राज्यसेवा तर दिलेले आणि तुमचा मी म्हटल्याप्रमाणे स्कोर बऱ्यापैकी आहे, म्हणजे शंभरच्या आसपास नव्वद ते एकशे दहा सात एकशे पाच पर्यंत. तर अशा लोकांना तिथं कंबाईनला सुद्धा चांगला स्कोर येऊ शकतो. पण इथं कसं बघा की पन्नास टक्के वेळ किंवा तीस टक्के वेळ तुम्ही कंबाईनला दिला आणि जास्त करून क्वेश्चन पेपर सोडवण्यावर भर दिला आणि साईड बाय साईड तुमचं डिस्क्रिप्टिव्ह चालूच ठेवलं, हे कधी तारखेपर्यंत समजा एक बारा डिसेंबर पर्यंत म्हणजे शेवटचे दहा दिवस नऊ दहा दिवस राहतात कंबाईनला, मग तिथं एक्सक्लुझिव्ह कंबाईनकडे वळायचं. किंवा मी काय लोकांना सुचवेन की शेवटचे सात ते आठच दिवस फक्त, दहा पण नाही, तोपर्यंत दोन्ही घेऊन जायचं हे दहा बारा दहा बारा दिवस, आणि तिथून पुढे उरलेले पूर्ण कंबाईनला वापरायचे. ह्यातनं काय होईल तुम्हाला सांगतो, एक तुम्हाला मानसिक ज्याला म्हणतो एक जे संघर्ष असतो किंवा एक प्रेशर असतं ट्रिमेंडस, ते तुम्हाला इथं टाळता येईल. म्हणजे कसं की तुम्ही एका बाजूला ते करताय पण एक ज्याला म्हणतो ना अनावश्यक किंवा अतिरिक्त लोड कंबाईनचा तो येणार नाही. कदाचित हा जो गट आहे जो तीस चाळीस टक्के कंबाईन करणार आहे आणि राज्यसेवा चालू ठेवणार आहे, तर त्या लोकांचा काय बऱ्यापैकी स्कोर येऊ शकतो असं मला वाटतं वैयक्तिक माझ्या अनुभवावरून. आणि जे exclusively combine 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 करत राहणार आणि शेवटच्या आठवड्यात मग ते अनावश्यक अतिरिक्त प्रेशर आलं तर त्याला बळी पडून मग आता राज्यसेवा गेलेली आहे तर कंबाईन पण जाते, काय कंबाईन, आणि निगेटिव्ह विचार जे मनात तुम्ही योजता तेच घडतं आणि तिथं मग मार बसू शकतो. पण अदरवाईज तुम्ही जर फ्लेक्झिबल राहिला म्हणजे लवचिक राहिला आणि ते दोन्ही करत चालला, मनाची अवस्था स्थिर राहिली, का तर ती द्विधा मनस्थितीला तुम्ही एक ब्रेक दिलाय ना, दोन्हीतला दृष्टिकोन पूर्ण वेगळा आहे राज्यसेवा आणि तो, पण त्यामध्ये सुद्धा आता इथे डिटेल बोलत नाही, मार्क काढता येतो. चारच्या ऐवजी दोनच प्रश्न लिहिणं, टेस्ट तू तशा देणं नाही जोपर्यंत एकवीस डिसेंबर होत नाही तोपर्यंत, अशी गोष्ट जर तुम्ही दिसती पण माझी नोट तयार होईल, मला ती लिहिता येईल अशी तयार होईल, असं तुम्ही करत गेला तर तुम्हाला तो ऍडव्हान्टेज मिळेल. म्हणजे मानसिक संघर्ष जो असतो तुम्ही एक जरा शेवटी एक मोठाचा एक जर्क देतो Combineला आणि शेवटच्या आठवड्यात पूर्ण ताकदीनं तिथं उतरल्यानंतर एक सगळ्या बाजून गोष्टी घडून येतात बघा आणि मग तुम्ही ते Combineला सुद्धा स्कोर येऊ शकतो. आणि मग तुमचा निर्णय ती की आल्यानंतर मग डिसिजिव्ह जर तो आला तर मग तुम्ही एक्सक्लुझिव्ह जाऊ शकता. तुमचं परिस्थिती बघून, तुमचे अन्य पॅरामीटर्स बघून तुम्ही राज्यसेवेसाठी पुढे कंटिन्यू करायचं आहे का Combineसाठी पुढे कंटिन्यू करायचं आहे हे तुम्ही तो निर्णय एक साधक बाधक विचार करून तो घेऊ शकता. पण ह्या द्विधा मनस्थितीत राहण्यातून आणि तुमची जे क्रयशक्ती, आपलं तुमची जी प्रोडक्टिव्हिटी आहे त्याला कुठंतरी मार बसतोय आणि चांगली करणारी लोक सुद्धा थोडी लूज आले ना, Combine होणार ना राज्यसेवेचा काही निर्णय घेता येणार, त्या लोकांच्यासाठी हा माझा एक छोटासा एक संवाद होता. बऱ्याच लोकांशी वैयक्तिक बोललेलो आहे. काही लोक काय जे आहेत क्यू म्हणजे ओळीमध्ये पुढं, तर त्या लोकांशी एक दोन दिवसात मी बोलतोय आणि मग त्या पद्धतीनं पुढं जायचं आहे हे लक्षात ठेवा.